shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागृती व्हावी, शहर स्वच्छतेत नागरिकांचा सहभाग वाढवावा, आपले शहर स्वच्छ सुंदर राहावे या उद्देशाने सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेत नागरिकांचा सहभाग वाढत आहे. स्वच्छता ही सेवा अभियानाच्या माध्यमातून गुरुवारी सकाळी आनंदधाम परिसरात शालेय विद्यार्थ्यांच्या सहभागातून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यात महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी स्वतः स्वच्छता साफसफाई करताना पाहून नागरिकांनीही उत्स्फूर्तपणे साफसफाईच्या कामात सहभाग नोंदवला. मार्केट यार्ड ते आनंदधामपर्यंत लावलेल्या रस्त्यावरील डिव्हायडर जेसीबीद्वारे हटवून जेटिंग मशीनद्वारे स्वतः आयुक्तांनी पाणी मारून माती साफ केली. रस्त्यालगत साचलेला कचरा, माती, प्लास्टिक कचरा उचलण्यात आला. महापालिकेचा फराह बख्श महालावरील मलनिस्सारण प्रकल्पाचे काम पूर्ण झाले आहे. प्रकल्पासाठी वीज पुरवठा उपलब्ध करण्यासाठी एक्सप्रेस फीडरचे काम सुरू आहे. ते तातडीने पूर्ण करून पुढील महिन्यात हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. दरम्यान प्रकल्प कार्यान्वित झाल्यावर शहरातील सीना नदीत सोडला जाणारा मैल प्रक्रियेसाठी या प्रकल्पात जाणार आहे. केंद्र सरकारच्या अमृत अभियानातून सुमारे दीडशे कोटी रुपये खर्चून मध्य शहरात भुयारी गटार योजना व अठ्ठावन्न एम एल डी क्षमतेच्या मलनिस्सारण प्रकल्प उभारण्यात आला आहे. शहरातील ड्रेनेज लाईनमधून सर्व मैला सीना नदी पात्रातून टाकण्यात आलेल्या मुख्य वाहिनीद्वारे मलनिस्सारण प्रकल्पात नेण्यात येणार आहे. शहर अन्नधान्य वितरण अधिकारी सपना भोवते यांनी पुरवठा निरीक्षक अव्वल कारकून यांसह बुधवारी नगर मनमाड रस्त्यावरील गॅस रिफिलिंग सेंटरवर छापा टाकून आठ गॅस टाक्या, वजन काटा, दोन बॅटऱ्या असा एकसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत पुरवठा निरीक्षक विदुरा बेल्हे यांनी एम I D C police ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी तेथील राजू साहेबराव पवार आणि चंद्रशेखर त्रिंबक कांबळे या दोघांना ताब्यात घेतलंय.
महापालिकेतील सर्व पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी मंजूर करण्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडल्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा भव्य सत्कार व पेढे तुला कार्यक्रम आयोजित केला असल्याची माहिती महापालिका कामगार युनियनच्या वतीने देण्यात आली आहे. रविवारी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नगर मनमाड रस्त्यावरील संजोग लॉन्स येथे सकाळी अकरा वाजता भव्य सत्कार आणि पेढेतुला कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमास महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. महिलेच्या फोटोखाली अश्लील मजकूर टाकून तो तिच्या मुलाला व्हॉट्सअपवर पाठवला, तसेच सोशल मीडियावर टाकून महिलेची बदनामी केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी उपनगरात राहणाऱ्या पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून एका मुलीसह तिच्या वडिलांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सानिका विष्णू माने विष्णू माने अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. फिर्यादीचा मुलगा व सानिका इंस्टाग्राम. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.